जयंतराव टिळकांनी मिटिंग घेतली की आता सर्क्युलेशन डिपार्टमेंटमध्ये काही खर्च करायचा नाही. तर म्हणले का सकाळ आपल्या बरोबरचा जवळपास आहे, आता मला जाणवलं होतं. म्हणजे का तो कोणतरी Sharad Pawar चा भाऊ आहे प्रताप पवार म्हणून, पण तो आहे इंजिनियर आहे, ते केमिकलचा काहीतरी धंदा आहे, त्याचा समाजाची काही नाडी माहीत नाही, पेपर कसं जाणार? आणि Sharad Pawar चे फोटो रोज फ्रंट पेजला, 2 महिन्यात 4 महिन्यात लोक कंटाळणार. पण त्यांनी हा नाही विचार केला, समजा मी यशस्वी झालो तर. त्यामुळे मला लोक हसायचे किंवा चेष्टा करायचे. एक जण म्हटलं की तुला न्यूजप्रिंट, न्यूजपेपर आणि टॉयलेट पेपरला फरक कळतो का? तिसरं म्हटलं की नाव इंटेलेक्च्युअल नाही वाटत पवार, कोणतरी आपटे किंवा the Gokhale असं काही असतं, म्हणजे इंटेलेक्च्युअल ना पाहिजे, हे पवार काय करणार.
वृत्तपत्र काढावं किंवा ह्या उद्योगात यावं याचा काय ड्रायव्हिंग फोर्स होता किंवा काय झालं होतं?
जसं मी म्हटलं ना की अनेक जबाबदाऱ्या मला अशा लोकांनी सांगितली की मला नाही म्हणणं शक्य नव्हतं. यशवंतराव चव्हाण साहेबांचा मला फोन आला दिल्लीवरून, अरे प्रताप उद्या तू आहेस का पुण्यामध्ये? म्हटलं आहे. आपल्याला भेटता येईल का? म्हटलं असं का म्हणताय? गेलो आणि मग ते एका एकाच्या गप्पा झाल्या आणि म्हणाले की तू विशाल साहेब पेपर वाचतोस का? म्हणलं नाही वाचत. ते पार्टीचा पेपर होता. तर तो म्हणतो तोट्यात चालला आहे. म्हटलं हो शक्य आहे. म्हटलं तो प्रॉफिटमध्ये चालला पाहिजे. म्हणजे बरोबर आहे. म्हणजे मी तोटा झाला तर तो मी भरायचा आणि हे दोघं जण जे स्टॉलवर्ट आहेत, दोघंही अंधश्रद्धा ट्रस्टी होते, नरवली आणि अनंतराव पाटील, हे दोघं चालतं.
हां,
आणि त्यांचं म्हणणं असं आहे की तोटा झाला तर पार्टी भरून घालणार, आम्ही काम करतो आहे. ते म्हणजे दरवेळी मी झोळी घेऊन जायचं मला मान्य नाही आहे. म्हणजे साहेब ते बरोबर आहे, तो सेल्फ सपोर्टिंग पाहिजे. म्हणजे अगदी बरोबर आहे, तू चालव. मी इंजिनियर आहे, म्हणलं मला यातलं काही अजिबात काही माहिती नाही. That is your problem, तुला मला मदत करावं लागेल. तो पेपर मी 3 महिन्यात लॉसमध्ये बाहेर काढला.
क्या बात.
आणि 2 गोष्टी मी शिकलो तिथे, ज्या नंतरच्या आयुष्यात मला माझं हे एक सामाजिक काम आहे की जे मला आयुष्यात नंतरच्या व्यावसायिकला उपयोगी पडले. हे एकच आहे की तुम्ही पेपर सकाळ विषयासाठी का वाचता आणि हे का वाचत नाहीत? I studied that.
अच्छा.
हा माणूस जाहिरात देतो, हा देत नाही, का देत नाही? I studied that. मग ध्यानात आलं की पार्टी पेपर किंवा एखाद्या माणसाचा चेहरा रोज बघायला लोकांना नाही आवडत. त्यांना उत्तम बातमी पाहिजे, खरी पाहिजे, माहितीपूर्ण पाहिजे, पेपर वाचून समाधान मिळालं पाहिजे आणि त्याच्या त्या पेपरवरती विश्वास बसला पाहिजे, हे सांगतोय खरं आहे. हे मटेरियल जेव्हा 84 च्या एंडला बानबाई कोयाजी आणि ते मटोळी वगैरे सगळे लोक शरदांच्याकडे गेले होते की कोणीतरी मराठी भाषण पेपर घ्यावा. मला त्यावेळी माहिती होतं 81 साली की पेपर विकाऊ आहे. मी शंतनुरावांच्याकडे गेलो की साहेब तुम्ही पेपर विकत घ्या, चांगला पेपर आहे, कारण मी त्यात काम केलं होतं ना, विश्वास मला सगळं माहिती होतं, तरुण भारत म्हणजे काय, ढमकं म्हणजे काय, तमकं म्हणजे काय, सकाळ म्हणजे काय.
ते म्हणलं हा आमचा व्यवसाय नाही, ह्यात आम्ही पडणार नाही. तेव्हा जे मी अमेरिकेला चाललो होतो, बायचान्स मी तिथं होतो, तर हा योगा काही म्हणा काही म्हणा, तर सर्व ते मी म्हणलं, ते म्हणले की शरद म्हणले माझे दोन भाऊ इंजिनियर आहेत, बिझनेसमॅन आहेत, हे अमुक आहे तमकं, मला वेळ नाही, पेपर कोण चालवणार? I happen to be the same moment. आणि ते म्हणले की हे काय प्रताप, त्यांना सामाजिक कामाची आवड आहे, ते चालू होईल. तर शरद मला विचारलं की तुला आहे का इंटरेस्ट? म्हटलं आहे. की मी काहीतरी डायव्हर्सिफिकेशनला बघत होतो, माझी रंगीत तालीम झाली होती, हे ते डूज अँड डोंट्स मला माहिती होते, इकॉनॉमिक्स समजले होतं.
हो.
मी प्रत्येक शब्दाचा ओळीचा अभ्यास केला इकॉनॉमिक्समध्ये. That was the decision, that's how I enter Sakal. ह्याच्यातला मी नेहमी बघितलं, ह्यातला केंद्रबिंदू कोण आहे? तो वाचक आहे. तुम्ही त्याच्याशी प्रामाणिक आहात का? त्याला तुम्ही बनवताय का? त्याला 100 रुपयाची गोष्ट 50 रुपये 40 रुपये देताय म्हणून तो खुश आहे का? 100ची गोष्ट तुम्ही 500ला त्या गळ्यात मारताय का त्याचा अज्ञान आहे म्हणून तो पुढच्या वेळी तुम्हाला कधी उभं करणार नाही. सो तुम्ही त्या केंद्रबिंदूशी प्रामाणिक राहिले पाहिजे. जसं कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमधला केंद्रबिंदू विद्यार्थी आहे, त्या विद्यार्थ्याच्या भल्याकरता तुम्ही सगळं केलं पाहिजे, बाकी सगळ्या गोष्टी दुय्यम आहेत. तर तो दृष्टिकोन तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये जा, तुम्ही प्राध्यापक व्हा, बिझनेसमॅन व्हा, काही व्हा, तुम्ही हे बघायला पाहिजे की मी कुणाकरता काम करतो आहे, एंड बेनिफिशरी कोण आहे आणि त्याला मी न्याय देतो आहे का? तुम्ही जेव्हा देता तो तुम्ही मागे तुम्हाला कमी कधी कमी पडणार नाही.
मी आत्ता म्हणलं तसं की लेमन्स क्वेश्चन, वृत्तपत्राचं नाव सकाळ हे तुमच्या डोक्यातनं आलेलं आहे का काय?
हां, नाही माझी हो, मी 85 साली ताब्यात घेतला पूर्णपणे, पण 32 साली जेव्हा सुरुवात केली ती परुळेकर बेरकी होते आणि भयंकर मेहनती होते, त्यांच्या खिशात काही पैसे नव्हते.
नाही, तुम्ही त्याच्याबद्दल काहीतरी सांगत होता ना.
तर वर्तमानपत्राचं काढायची त्यांची जिद्द होती, कारण त्यांनी पॅरिसमध्ये त्या लांबोंदेनाच्या पेपरमध्ये काम केलं होतं. आणि आता नाव काय द्यायचं, लोकांना कसं माहिती करून द्यायचं, प्रचार कसं करायचं, पैसे कुठे आहेत? त्यांनी हुशारी केली. ते एक केसमध्ये जाहिरात दिली की एक वर्तमानपत्र काढायचं आहे, त्याला नाव द्यायचं आहे, ज्याचं नाव सिलेक्ट होईल त्याला 100 रुपये मिळतील. त्यावेळी 100 रुपये म्हणजे आता 10,000 रुपयासारखं होतं. लोकांना चर्चा आली की काय वेडा माणूस आहे, त्याला पेपर काढतो आणि त्याला नाव काय द्यायचं कळत नाही, हा पेपर काय काढणार आहे आणि 100 रुपये बक्षीस देतो आहे, हे भरपूर पैसे असले पाहिजे. चर्चा खूप झाली आणि हे ते सकाळ नाव एक त्यांनी निवडलं, 5-50 नावं आले असतील. त्यांनी पुन्हा जाहिरात टाकली की या वर्तमानपत्राचं नाव सकाळ आहे. पुन्हा लोकांना विचार चालली की काय वेडा माणूस आहे, ह्याला पेपर काढायचं माहीत नाही, हा पेपर काय काढणार आहे, ह्याला नावही माहीत नाही आहे आणि हा असला कसला पेपर असणार आहे. ही क्रिएटेड म्हणजे आपण म्हणतो उत्सुकता. मग पहिला अंक आला तर लोकांनी बघितलं की कसं आहे बघूया तर खरं का.
त्यातनं त्या माणसाने शून्यातनं सुरुवात केलेली होती.
क्लिक झालं.
तर ती हुशार होती, म्हणजे it was business acumen.
पण तुम्ही आत्ता म्हणालात की जाहिरात केसरीमध्ये दिली होती.
हो, कारण त्यावेळी केसरीच होतं, सकाळ कुठं होतं?
नाही नाही, पण असं मला म्हणायचं आहे की तर समजा मी माझा जर पेपर केसरी आहे आणि कोणीतरी सांगितलं की मी एक कॉम्पिटिशन आहे ना, तर ते that was accepted.
Obviously
<laughs> म्हणजे मला ही खूप मोठी गोष्ट वाटते.
त्याच्याशिवाय झालं नसतं ना.
म्हणजे आपल्यापेक्षा एक किंवा आपल्या बरोबरीने एक कुठला तरी न्यूजपेपर येणार आहे ही कदाचित.
त्यावेळी केसरी इतकं मजबूत होतं, म्हणजे मी घेतल्यानंतर माझी खूप चेष्टा झाली केसरीमध्ये.
अच्छा,
म्हणजे तुमची इच्छा तर सांगतो, नाव घेऊन सांगतो आता.
प्लीज प्लीज सर.
जयंतराव टिळकांनी मिटिंग घेतली की आता सर्क्युलेशन डिपार्टमेंटमध्ये काही खर्च करायचा नाही. तर म्हणले का? सकाळ आपल्या बरोबरचा जवळपास आहे. आता मला म्हणलं होतं, म्हणजे का? तर कोणतरी Sharad Pawar चा भाऊ आहे प्रताप पवार म्हणून, पण तो आहे इंजिनियर आहे, ते केमिकलचा काहीतरी धंदा आहे, त्याचा समाजाची काही नाडी माहीत नाही आणि बिझनेसमॅन पहिले पैसे काढून घेणार आपले, पेपर कसं चालणार? आणि Sharad Pawar चे फोटो रोज फ्रंट पेजला, 2 महिने 4 महिन्यात लोक कंटाळणार.
हां
काँग्रेसचा पेपर ते विषयासाठी काय झालं आपल्याला माहिती आहे ना. Pratap Pawar will work for us, काळजी करू नका. पण त्यांनी हा नाही विचार केला की जर डिस्पाईट ऑफ this समजा मी यशस्वी झालो तर, तो त्यांनी विचार नाही केला.
हां,
त्यामुळे मला लोक हसायचे किंवा चेष्टा करायचे. एक जण म्हटलं की त्याला न्यूजप्रिंट, न्यूजपेपर आणि टॉयलेट पेपरला फरक कळतो का?
बरं,
तिसरं म्हटलं की नाव इंटेलेक्च्युअल नाही वाटत पवार, कोणतरी आपटे किंवा द गोखले असं काही असतं, म्हणजे इंटेलेक्च्युअल ना पाहिजे. हे पवार काय करणार? आणि Sharad Pawar चा पाठिंबा आहे. लोकांमध्ये चर्चा चालू होती. जसं परुळेकरांना पाहिजे होतं की सकाळ चर्चा राहावं, तसं मी चर्चेत असल्यामुळे. आणि मग जेव्हा पहिलं इलेक्शन आलं तेव्हा लोक क्युरियोसिटी बघत होते की आता काय होतं आहे. तेव्हा त्यांच्या ध्यानात जेव्हा आलं की वाजपेयी एका पेजवरती, काँग्रेसचा लीडर दुसऱ्या त्याच पेजवरती त्यांची बाजू मांडलेली आहे आणि we were neutral, प्रत्येकाची बाजू मांडली आणि दुसरी बाजू काय मांडायचा प्रयत्न केला आहे. मग लोकांच्या ध्यानात आलं की हा पेपर बदललेला नाही आहे. आणि मग तिथनं जे वाढायला सुरुवात झाली ती आज सांगायचं.
अच्छा. पण मग आत्ता तुम्ही म्हणताय की तेव्हा त्या काळी लोक तुम्हाला हसायचे किंवा हे की यू आर न्यू आणि तुमचं जे एज्युकेशनल क्वालिफिकेशन होतं हे त्याला सपोर्टिव्ह नव्हतं.
अजिबात नाही, अनुभव पण नव्हता. म्हणजे त्यांना विशाल सारखी रंगीत काही माहीत नव्हती की आम्ही म्हणजे विद्यार्थी सहाय्यक समिती, बालकल्याण, बालग्राम किंवा तुमचं किर्लोस्कर फाउंडेशन अशा अनेक ट्रस्टवरती सामाजिक काम करत होतो, हे त्यांना माहीत नव्हतं.
तर पण मग तुम्ही इंजिनियर होतात, वृत्तपत्र सुरू केलं आणि हे लोकांचा जो काय म्हणतात त्याला, त्यांचा जो रिस्पॉन्स तुम्हाला मिळाला की यांना काही येणार नाही किंवा ही तुम्ही जसं आत्ता म्हणलात व्हेरी क्लेवरली पुट की they were considering your failure, they did not consider what if you are successful.
हां, 100%. अजिबात नाही.
अजिबात त्यांनी त्याच्याकडे बघितलं नाही. पण हा बिझनेस म्हणजे मला असं विचारायचं आहे की तुमचं इंजिनिअरिंगचं नॉलेज बिझनेसला उपयोगी पडलं का? Was it complimentary?
हो,
मी असं ऐकलं की एक पुस्तकाचा खूप मोठा हात आहे ह्या सगळ्या प्रवासात, बिझनेस ओरिएंटेड जे काही आहे ते तुम्ही काही कुठली पुस्तकं वाचलीत का की ज्याच्यावरनं आपल्याला अजून काही इनपुट्स मिळतील बिझनेसमध्ये?
नाही, माझं साधारणपणे नेहमी स्वभाव असा आहे की परिस्थिती काय आहे त्याचं आकलन करायचा प्रयत्न करायचा आणि त्या परिस्थितीची सोल्युशन काय आहे हा शोध घ्यायचा प्रयत्न करायचा आणि त्या दृष्टीने आपण स्वतः किंवा इतरांची मदत घेऊन तो प्रश्न सोडवता येईल का हा प्रयत्न करायचा. तुम्हाला अक्कल नाही याच्यामध्ये ना, ह्याला अक्कल नाही, ह्याचा विचार, ह्याची मदत घ्या ना. प्रत्येक गोष्टी तुम्ही थोडी तज्ज्ञ असणार आहात. तुम्ही जर म्हटलं की मी शहाणा आहे, मला फार कळतं सगळं, तर मग तुमच्याशी कोणी बोलणार नाही.
बरोबर.
तुम्ही सांगितलं की मला यातलं कळत नाही, त्यांनी मला जरा मदत करत होतो का, म्हणतो हां ठीक आहे, आपल्या मला काय करता येईल ते बघू. हे मी कामगारापासून केलं.
आत्ता तुम्ही सांगत होतात सर की इंजिनिअरिंगचं नॉलेज मला माहिती नाही, मी तुम्हालाच विचारेन की इंजिनिअरिंग केलं आणि त्यानंतर ह्या व्यवसायात तो कसा तुम्हाला कॉम्प्लिमेंट झाला व्यवसाय?
हो, एक उदाहरण सांगतो, मी आर्टिस्ट आहात म्हणून सांगतो, पुष्कळ उदाहरण आहेत. फोटोग्राफीच्या फिल्म काढायची, फोटो काढला कोडॅकचा की ती धुवायला द्यायची, धुतल्यानंतर मग ते वगैरे वगैरे पुढच्या गोष्टी.
हो, एक्सपोज केलं.
मी लॅबमध्ये शिरलो. सकाळमध्ये मी असंच कुठल्या डिपार्टमेंटला केव्हा जातो लहान पोरासारखं, बघितलं काय करतो, काय चाललं हो, फिल्म धुतोय. हो का म्हणून ते फिल्म धुते, पाणी जे धुत होतं गटारात चाललं होतं. तर मी म्हणलं की आपली संस्था श्रीमंत आहे म्हटलं आणि बेजबाबदारसुद्धा. तो म्हणलं असं काय म्हणतं ते, काय म्हणलं साहेब? म्हणलं हो, सकाळी हा श्रीमंत लोकांचा दिसतोय आणि बेजबाबदार पण आहे असं मला माझं मत झालेलं आहे. म्हणलं असं का म्हणता तुम्ही? म्हणजे हे जे पाणी आहे प्रोसेस केलेलं त्याच्यामध्ये चांदी आहे आणि ते जे इलेक्ट्रिसिस केलं ते 70% चांदी परत मिळते. आज हे पाणी 70 रुपये लिटर ते 100 रुपये लिटरने जातं. 100 रुपये 70 रुपये लिटर ते 100 रुपये लिटरचं पाणी तुम्ही गटारात टाकताय आणि पोल्युशन करतात. पोल्युशन करता हे बेजबाबदारपणे झाला आणि चांदी फेकायला तुम्ही रस्त्यावर निघाला म्हणजे तुम्ही अत्यंत श्रीमंत झाला, तर कोणाला परवडतं चांदी फेकायला? तो म्हणलं साहेब मला माहीत नाही. त्या क्षणापासून म्हणजे एकही थेंब वाया घालवायचं नाही. त्यातनं महिन्याला काही काही हजार रुपये उत्पन्न मिळायला लागलं आणि पोल्युशन थांबलं आणि चांदी. <laughs> आता हे माझं इंजिनिअरिंगचं ज्ञान.
थोडंसं पाठीमागे जाऊन तुम्ही मगाशी म्हणालात की जेव्हा मी वृत्तपत्र ह्या व्यवसायात आलो तेव्हा मी अभ्यास केला प्रत्येक गोष्टीचा, की अमुक माणूस जाहिरात देतो आणि तमुक माणूस जाहिरात का देत नाही,
नाही का देतो तेही मी अभ्यास केला.
हा का देतो आणि हा का देत नाही. तर तुम्ही तेव्हा असे काही प्रयत्न केलेत का? आणि ते जर केले तर ते काय होते की जो माणूस देत नाही आणि तो का देत नाही आहे याचा अभ्यास करून ट्राय टू पुल हिम की जाहिरात द्यावी किंवा.
एक छोटी गोष्ट सांगतो, मी पुष्कळ गोष्टी आहेत, पण अगदी सुरुवातीला म्हणजे जे जाहिरात विभाग होता तिथे मी जाऊन बसलो. मला कोणी ओळखत नव्हतं प्रताप पवार म्हणून. ते लोक येत होते, काम करत होते, क्यूमध्ये होते, जात होते, अमुक तमुक. ठीक आहे. एक माणूस असा शर्ट पायजमा स्वच्छ चांगला घातला, व्यापार माणूस होता. तर मी पिऊन सांगितले त्यांना बोलव इकडे. म्हणजे तुम्हाला एक 2-3 प्रश्न मला विचारायचे, त्याचे तुम्ही उत्तर दिले तर मला उपयोगी पडतील, तुमची हरकत नसेल तर. म्हणजे साहेब विचारा, काय व्यवसाय करता तुम्ही आणि कुठनं आलात? मी अमकं ठिकाण आलो, गोतरूडून आलो असंच. म्हणजे हे तुम्ही जाहिरात द्यायला तुम्हाला 10 मिनटं लागली, बरोबर. जाहिरात द्यायला इक्विमधून परत जाईपर्यंत तुमचा अर्धा पाऊण तास गेला की तासभर जवळपास गेला. हो म्हटलं, मग तुम्हाला हे परवडतं एवढा वेळ घालून 20 रुपयाच्या जाहिराती करता? नाही हो. मग ते करणार काय म्हणते? सकाळमध्ये माणूस पाठवतो तो सांगतो की सोमवारला जागा नाही आहे, बुधवारचं संपलेलं आहे. मग तो मला विचार, मग मी त्याला विचारणार, फोन लागत नाही. त्यापेक्षा मी म्हणतो मरू दे चला, आपण स्वतः जाऊ तिथे संपून टाकू. मी 24 डेपो काढले चिंचवडपासून हडपसरपर्यंत. आणि त्या जाहिराताला सांगितलं तुला 5% कमिशन देतो, तुला काय करायचं, फक्त दुकान पाडलं पाहिजे, सकाळी जाहिरात मी घेतो, तुला बसल्या बसल्या धंदा मिळाला. त्या माणसाचे 35 म्हणजे 45-50 मिनटं वाचली. प्लस आमच्याकडे तिथे गेलो की ते पहिल्यांदा सगळे पुरुष होते, असे खेकसून बोलायचे. तर मी सगळं तिथे त्यांना बाजूला केलं, मुली ठेवल्या, म्हणजे पोलाइटली बोलायचं, चेहरा स्माईल पाहिजे, सर अल्टरनेटिव्ह सुचवा. तर विचार मला सोमवार जाहिरात नाही, फुले, बुधवार मिळेल का फुले. अरे तिथे बोर्ड लावून ना की या आठवड्यामध्ये सोमवारचं सगळं पान गेलेलं आहे, मंगळवारी इतक्या उपलब्ध आहेत, बुधवारला असं असं गोष्ट होती. तो माणूस वचन सांगितलं, हो ठीक आहे मला बुधवारी द्या म्हणून. आणि ते बाहेरच लावा म्हणलं, तो क्यूमध्ये पण उभा राहणार नाही. त्यांनी क्यूमध्ये राहायचं आणि त्याला सांगायचं की तुला मी जाहिरात घेत नाही. हा काय मूर्खपणा आहे. सिस्टीम बदलली, कित्येक पटीने जाहिरात वाढली. कस्टमरची सोय मी पाहिली, सकाळचा फायदा मी पाहिला.
मी व्यावसायिक होतो आणि मला व्यवसाय वाढवायचा एक, नंबर दोन, त्या माणसाने परत आलं पाहिजे हे त्याला मला समाधान द्यायचं आहे. त्याच्या पैशाचं वर त्याला मिळतं आहे ह्याची मला खात्री करून घ्यायची होती.
तुम्ही आता म्हणलात की पुरुष किंवा तुम्ही काही मग मुली तिथे एम्प्लॉय केल्यात की ज्यांना तुम्ही ट्रेन केलं असेल प्रॉपरली की पोलाइटली बोला, चांगलं बोला, स्माईल ठेवा चेहऱ्यावरती, बी प्रेझेंटेबल.
हो.
तुम्ही अनेक लोक हायर केली असतील, तुम्ही काय बघता? डिग्री बघता का काय बघता?
नाही, मी त्या व्यक्तीमध्ये सक्षमता काय, म्हणजे ज्याला आपण पोटेन्शियल म्हणतो इंग्लिशमध्ये, ते काय ते बघतो. तुझ्यामध्ये त्या नॉर्मल डिग्रीमध्ये आणि तुझ्यामध्ये वेगळे पण काय आहे. तो बीकॉमच पाहिजे असंही काही नाही आहे. 12वीतला मुलगा पण काय अनेक वेळा काही गोष्टी करू शकतो.
देऊन जातो.
तसं या व्यक्ती माणसाचं डिग्रीच्या मागे ही व्यक्ती कशी आहे, त्याचे वर्तणूक, व्ह्यू पॉईंट.
हां
आता तो खेळतो का, सांघिक खेळ खेळतो का इंडिव्हिज्युअल खेळतो? इंडिव्हिज्युअल असेल तो वैयक्तिक ते लक्ष असतं, सांघिक असेल त्याला कॉम्प्रोमाइज करावं लागतं. सांघिक खेळ खेळणारा हा जास्त अडॅप्टेबल असतो. सक्सेस एकत्र, फेल्युअर एकत्र आणि टीमवर्क आहे. टीमवर्क केल्याशिवाय यश मिळत नाही. सकाळमध्ये डेल कार्नेगीचे प्रोग्राम काही घेतले आणि नंतर त्याला आपण त्याला लोकल स्वरूप दिलं आणि त्याच्यामध्ये आमच्या असं माझ्या ध्यानात आलं की साधे कामगार तो पुरामध्ये डोक्यावर सकाळ घेऊन पलीकडे गेलेला आहे. जो माणूस सकाळचा प्राण जीवाला लावतो त्याची मला काळजी घेतलीच पाहिजे.
हां, क्या बात.
पण तुला कळलं का हे की ह्यांनी प्राणाची बाजी लावली? त्यांना बोलतं जेव्हा केलं की तुमच्यातलं काही विशेष वेगळे पण सांगा की तुम्ही काय केलं, अडचणी तुम्ही कशी मात केली. सांगतो साहेब असं होतं तसं होतं की मी अशा परिस्थितीनं शिकून आलो आहे, अमुक आहे तमुक आहे. तर त्यातनं तुम्ही आयडेंटिफाय करता की ह्याच्यात पोटेन्शियल आहे, ह्याच्यात लॉयल्टी आहे, हार्डवर्किंग आहे, हा प्रामाणिक आहे, त्याच्यावर जबाबदारी जास्त टाका.
या सगळ्या प्रवासामध्ये असं कधी झालं असेल की केली या माणसाला मदत किंवा अमुक लोकांना मदत केली, जसं तुम्ही आत्ता मगाशीच म्हणालात की अनुभवाने शहाणपण येत राहतं किंवा एक चपराक आपल्याला बसते की ज्यातनं आपण शहाणे होतो आणि आपल्याला कळतं की हे कानाला खडा, परत हे करायचं नाही, असं कधी?
चुकलं पुष्कळ असे. पण मी लिहिलं आहे कानाला खडा म्हणून आर्टिकल्स लिहिलं आहे. पण तुम्हाला छोटंसं उदाहरण सांगतो की माणसं कशी घडवायची किंवा कशी घडली जातात. मी जेव्हा सकाळ घेतला तेव्हा अशी तरुण पोरं पुष्कळ होती. हा पिऊन आहे, हा अमका आहे, हा ढमका आहे, हा ड्रायव्हर आहे. म्हणतो चेहरे तर बरे यांचे दिसत आहेत, हे असली कामं का करतायत? चौकशी केली, अशी किती मुलं आहेत? म्हणजे 76 आहेत. 76 आहेत, 11वी 10वी 11वी 12वी शिकलेले. त्यांना बोलवलं एकत्र. म्हटलं तुम्ही काय शिकला नाही? साहेब परिस्थिती नाही, वडिलांचे अमुक आहे तमुक आहे, नोकरी करणं प्राप्त होतं. शिकायचं का? हो शिकायचं. म्हटलं म्हणलं तुम्हाला जेवढं शिकायचं तेवढं शिका, 75% खर्च संस्था करेल, तुम्हाला वेळोवेळी रजा बिजा सगळ्या गोष्टी देईल, 25% तुम्ही द्यायचे, कारण मला फुकट देणं बरोबर तर तुमच्या पगारात मी दर महिन्याला थोडं थोडं कापून 25% घेईन, no limit to your education. तर आमचे मॅनेजर ते म्हणले साहेब त्यांच्याकडे बॉन्ड घ्या, म्हणजे नाही घेणार, त्यांना सोडून गेले, म्हणून जाऊ दे. 76 ते 76 ग्रॅज्युएट झाले, 14 पोस्ट ग्रॅज्युएट झाले आणि एक डॉक्टर झाला.
वा.
आणि त्यातला एक भाऊसाहेब पाटील हा सकाळच्या बोर्डावर आला.
बर.
आता त्याची जी लॉयल्टी होती त्याला आयुष्यात नव्हतं वाटलं आपण की या लेवलला पोचू शकतो. 60-70% माणसं सोडून गेली, म्हणून जाऊ दे, त्यांचं भलं झालं ना, मी नवीन पोरं तयार करीन ना, मला काय प्रॉब्लेम आहे. तुमची वृत्ती काय, तुम्हाला समाजाला काही द्यावंसं वाटतं का, तुम्हाला त्या समोरच्या माणसाची उन्नती व्हावं असं वाटतं का? कधी नोकर आहेस, मुकाट्याने ड्रायव्हिंग कर, मुकाट्याने ते हिशोब व्यवस्थित लिही, हा तुमची वृत्ती आहे का रे ह्याला संधी नाही मिळाली, ह्याला संधी हा शिकू शकेल का, ह्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करता. आता माझ्याकडे 10-12 तरी लोक असे आहेत त्यावेळचे की ज्यांच्याकडे आता गाड्या आहेत, फ्लॅट्स आहेत स्वतःचे, मुलं उत्तम शिकली, जे चालत किंवा सायकलवर यायचे.
अच्छा.
आता एक समाधान आहे की एखाद्या माणसाच्या जीवनात आपण परिवर्तन आणू शकतो आणि त्याच्यात मेरिट होतं. मी फक्त त्याला एक वातावरण दिलं.